Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल. Nagar News 24 मध्ये आपलं स्वागत.
शहरात खासदार आणि आमदारांचा खईके पान बनारसवाला. खासदार विखे आणि आमदार जगताप यांनी एकत्रित घेतला पानाचा आस्वाद. लोकसभेचे पडघम वाजत असताना नुकतीच भाजपाकडून अहमदनगर दक्षिण लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेले खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शहरातील पानाचा आस्वाद घेतलाय. याप्रसंगी उपस्थित असलेले आमदार अरुणकाका जगताप यांनी देखील विखे यांच्याबरोबर पान खाण्याचा आनंद घेतला. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप देखील उपस्थित होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापत असताना खासदार आणि आमदारांनी एकत्रितपणे घेतलेल्या पानाच्या आस्वादाने खईके पान बनारसवाला ही एकच चर्चा शहरात रंगली होती. तर सोशल मीडियावर देखील पान खातानाचे त्यांचे व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत आहेत. महात्मा फुले चौकातील टीम 57 फॅमिली पान पकवान येथे खासदार विखे आणि आमदार जगताप यांनी नुकतीच भेट दिली असता त्यांना पान खाण्याचा मोह आवरला नाही. टीम 57च्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी दालनाचे संचालक उद्योजक स्वप्नील पर्वते, रामशेठ पर्वते, कालिदास पर्वते, सचिन पर्वते, राज पर्वते, किरण बगळे, प्रशांत काळभोर, सचिन काळभोर, पुष्कराज सुंबे आदींसह नागरिक उपस्थित होते. विखे यांनी टीम 57 दालनात असलेल्या 500पेक्षा जास्त पानांच्या प्रकारांची माहिती घेऊन ते अवाक झालेत, तर दुकानदारांची विचारपूस करून पान खाल्ले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.